वामनभाऊ एकदा दिंडी घेऊन निघाले पंढरपूरला. येवलवाडी म्हणून गावाचं नाव आहे, तिथे मिरच्या मागायला गेले वामनभाऊ. दिंडीचे लोक असतात, मुक्कामी दिंडी गेली आणि मिरच्याची सोय लागली नाही. त्यावेळेला वामनभाऊ तिथं गेले आणि म्हणाले, आम्हाला दिंडीसाठी थोड्याशा मिरच्या पाहिजे होत्या. ते गावातले काही मंडळी म्हणले, भाऊ आम्ही तुमच्यासाठी मिरच्या नाही पिकवल्या, त्या आमच्यासाठी आहेत. पण वामनभाऊनी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की तुम्ही आज मला मिरच्या नाही दिल्या ना, नका देऊ, पण तुमच्या येवलवाडीमध्ये आजपर्यंत मिरची आली नाही. एवढे वाचासिद्धी वामनभाऊ महाराज होते. दिंडी घेऊन निघाले, निघालून परत माघारी आले आणि दुष्काळ पडला. कारखाना गहिनीनाथ गडाच्या जवळच होता. जवळ असल्यामुळं वामनभाऊ महाराज त्यांना वाडे मागायला गेले. चेअरमन साहेब, आमच्या गडावरती गायी आहेत, त्या गायी उपाशी मरायला लागल्यात, आम्हाला थोडेफार तुम्ही वाडे द्या, थोडेफार दुसऱ्या कारखान्यातले वाडे देतील. चेअरमन साहेब म्हटले, नाही नाही, तुमच्यासाठी आम्ही टाकलेला नाही कारखाना, तो आमच्यासाठी आम्हाला लागतोय. वामनभाऊ महाराज म्हणले, ती गोमाता आहे, तसं बोलू नका, तुम्हाला द्यायच्या नसतील ना तर तुम्ही देऊ नका, पण मात्र गोमातेला ते तसं बोलू नका. ते म्हणे, नाही जा, किती बी आले आणि कितीही गेले तुमच्यासारखे, तुमचं काय खरंय महाराज लोकांचं, तुम्ही रोजच मागतात. वामनभाऊ महाराज म्हणले, ठीक आहे, तुम्ही बोलले, मी जातो, पण पाठीमागे मी वळून पण बघणार नाही, पण मला परत आवाज देऊ नका. वामनभाऊ महाराज 500 फूट गेले असतील, कारखान्याला आग लागावी आणि पुन्हा चेअरमनाने पाय धरावं, त्यांना संत म्हणतात. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
वामनभाऊ महाराज दिंडीला जात असताना त्यांचे प्रसंग आहेत आमच्या भागातले, आजही ते प्रसंग जिवंत आहेत. व्यापारी होता आणि त्या व्यापाऱ्याकडे गेले. व्यापाऱ्याला म्हणाले, माझा एक बैल जोडा असतो ना तो रथाला, त्या एक बैल आहे ना तो थोडासा म्हातारा आहे आणि गाडी चिखलामध्ये फसली, ती गाडी काय मला बैलाला त्या निघत नाही, तुम्ही मला काय करा बैल द्या. त्या व्यापाराच्या दारात 60 बैल, तरी सुद्धा त्यांनी एक पण दिला नाही. आणि वामनभाऊ महाराज त्यांना विनंती करतात, माझा रथ पंढरपूरला चाललाय, तुम्ही मला एक बैल द्या. ते म्हणले, नाही नाही, तुम्हाला बैल देणार नाही. वामनभाऊ महाराज म्हणले, नका देऊ बैल, तुमच्या दावणीला एकच बैल राहील. आजचा गायेचा इतिहास आहे की तो बैल ते व्यापारी आहे, कितीही बैल आणू द्या, पण 8 दिवसाच्या वरती बैल जगत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
सद्गुरू भगवान बाबा. चंपाबाई नावाची एक मातंग समाजाची बाई होती. मातंग समाजाची बाई, संताला कुठलीही जात नाही. मातंग समाजाची बाई होती आणि ती बाई भगवानगडाची सेवक होती. भगवानगडावर जायची, माघारी यायची, जायची माघारी यायची, एकादशीच्या वाऱ्या करायची. ज्या वेळेला वारी केली ती म्हातारी झाली आणि म्हातारी झाल्याच्या नंतर 15 दिवस जीव सोडायची, परत वापस जन्माला यायची, जीव सोडायची, परत वापस जन्माला यायची. गावातले काही चांगले मंडळी असतात, त्यांनी सांगितलं त्यांना चंपाबाईला भगवान बाबाचं इच्छा होती भेटण्याची. ते भगवानगडावर गेले, भगवान बाबाला बोलवलं. गंगा नावाची घोडी भगवान बाबांनी दारात उभा केली. तिथपर्यंत आले आणि घोडी उभा केल्याच्या नंतर फक्त आवाज दिला, चंपाबाई मी आलोय भगवान बाबा. त्या बाईने मेलेली जिवंत झाली. फक्त भगवान बाबांनी तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. जशी आई माया लावती तशी भगवान बाबांनी फक्त एकदा मांडीवर घेऊन हात फिरवला. ती बाईने परत डोळे सोडले, डोळे झाकून घेतले आणि तिचं जीवन भगवान बाबाच्या मांडीवर समर्पण केलं. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
भगवान बाबाची दिंडी निघाली. भगवान बाबाची दिंडी निघाल्याच्या नंतर खोकरमो रायमोपाशी एक गाव आहे बघा, तिथे येडी सत्यभामा नावाची बाई होती. तिला सत्यभामा नाव होतं पण ती येडी होती. तरुण वय 22-23 वर्षाची सत्यभामाबाई. आणि ती भामाबाई अंगावरती कपडा सुद्धा ठेवायची नाही. सगळे लोक म्हणले भगवान बाबाची दिंडी आली, 10 गावचा समाज आहे दिंडीत, तिला जाऊ देऊ नका. ती ऐकत नाही. बाबापाशी आली, ओरडायला लागली. तिच्या आवाजामध्ये ती तिला बाबाला म्हणजे दिंडीमध्ये त्रास देऊ लागली. अंगावर कपडा नाही, लोक घाबरायला लागले. पण संत कोणाला म्हणायची किंवा संताची नजर काय असते. भगवान बाबांनी तिच्याकडे बघितलं, लोकांना म्हटले गडबड करू नका, घाबरू नका. फक्त एकदा संताची नजर टाकली आणि सांगितलं, बाई हे लोक बघ ना, ह्या बाया कशा बसल्यात, यांच्या डोक्यावर पदर आहे. कशी बाबांनी खालची घोंगडी ओढली आणि तिच्या अंगावर फेकली. ती येडी बाई बाबा गेल्याच्या नंतर 40 वर्ष भगवानगड ते पंढरपूरची वारी केली. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल
यांना संत म्हणतात. तरी सुद्धा समाजाने भगवान बाबाला त्रास द्यावं. काही कर्मठ लोकांनी भगवान बाबाच्या उशाला चोळी बांगडी ठेवावी आणि भगवान बाबावरती आळ घ्यावं. भगवान बाबा संत होते. आळ घेतल्याच्या नंतर भगवान बाबांनी दोन पखालडोह नावाच्या ओढ्यामध्ये दोन गारगुटी घेतल्या. ज्या इंद्रियामुळे मला नावं ठेवतात ना, ज्या इंद्रियामुळे मला लोक बदनाम करतात ना, ज्या इंद्रियामुळे मला लोक त्रास देतात ना, ते इंद्रिय जर नाहीच ठेवलं तर काय होईल? जीवनामध्ये आपल्याला थोडा जरी त्रास झाला तरी सुद्धा लोक भांडतात, मारतात, एकामेकावरती एवढे धावून जातात की बस मारामाऱ्या लागतात त्यांच्या. भगवान बाबा हे संत होते, त्यांनी त्यांचं इंद्रिय त्या दोन गारगुटींनी तोडून टाकलं, म्हणून आरती तयार झाली.
हे तुळशी उगवल्या रक्त सांडले जेथे तुळशी उगवल्या.
तुळशी उगवल्या
सांडिले जेथे
दे तुळशी उगवल्या.
देव दिले अभय.
आरती भगवान
भगवान बाबा
चिदानंदाचा बाबा, आरती भगवान बाबा,
आरती भगवान बाबा
चिदानंदाचा बाबा,
आरती भगवान बाबा.
कोणाला संत म्हणावं? जिथं रक्त सांडलं तिथं तुळशी उगला. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्ती म्हणता दिसे शांतीची शोभा. तुळशी उगवला रक्त सांडिले जेथे, धावून आले देव दिले अभय तेथे. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा. ज्यांनी पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली त्यांना संत म्हणतात. मग नाथ बाबा ज्यांच्या अंगामध्ये दया आहे, क्षमा आहे, शांती आहे, अशांना संत म्हणतात. मुक्ताबाई अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात,
संत तोची जना जगी, संत तोची जना जगी,
संत तोची जना जगे, संत तोची जना जगे,
जाना जगी, संत तोची जाना जगी.
संत तोची जाना जगी, संत तोची जाना जगी.
दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, ज्याचे अंगी, ज्याचे अंगी.
लोभ अहंकार
मना,
लोभ अहंकार
मना.
दया क्षमा
ज्याच्या अंगी,
दया क्षमा
ज्याच्या अंगी,
ज्याचे अंगी, ज्याचे अंगी.
लोभ अहंकार मना, लोभ अहंकार मना.
तोची जाना जगी, जाना जगी, संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी.
संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा
ज्याचे अंगी.
अंगी.